उफ. नमस्कार दोस्तों, मेरा नाम है Omraj Randhe और आप सभी को तो पता ही है. तो बेसिकली मैं ना बहुत ख़तरनाक क्राइसिस से गुजर रहा हूँ. ये दस पंद्रह दिनों से तो बीमारी था, कैसे वैसे करके वीडियो बना रहा हूँ. और दूसरी चीज़ जो है वो करियर को लेकर. काय झालं आहे ना, खतरनाक क्रायसिसमध्ये अडकलो मी. थाला फॉर अ रिझन झालं आहे जिंदगीचं सगळं, म्हणजे सांगू नाही शकत असे येल लागलेले. बकरी पालनाचा हा व्हिडिओ नाही आहे, ज्याला बघायचं ते बघा, ज्याला नाही बघायचं ते नाही. काय सांगू मी आता, अभ्यासात मन लागाना, मन लागाना म्हणजे मेन म्हणजे अभ्यासाला बसलोच नाही खरं सांगायचं म्हणलं तर. आणि जेव्हा बसलो तर मग ध्यानात आलं की आठ घंट्याची झोप जरुरी आहे. झोपलो, दहा घंटे होऊन गेले, उठलोच नाही. दहाव्या घंट्याला ध्यानात आलं बकऱ्या बी सोडायचे, तर बकऱ्या सोडल्या. काय क्रायसिस चालू आहे असा खतरनाक. जिंदगीचं बार बार टेन्शन येऊ राहिलं, पण करावं काय ते सम सपने तुम्हाला सांगतो, सपने इतने बडे इतने म्हणजे लेवल सबके निकलेंगे एवढे सपने. आणि मेहनत जर बघायला गेलं तर खाली बी नाही दिसत हो मेहनत, वर तर लांबच राहिलं, खाली बी नाही दिसत. तुम्ही म्हणशाल हा व्हिडिओ काल बनवला, क्या ही कर सकता हूँ भाई मैं, बताओ जरा. म्हणतं यूट्यूबवर व्हिडिओ टाकून तेवढेच व्ह्यूज छापून पैसे तरी कमवू, पर्याय नाही आता बरं का. बेरोजगार आदमी पर्याय नाही. पहिलं वोट केलं बरं का, हे पहा फर्स्ट वोट दिया है मैंने, किसी को भी दूँ आपसे, मतलब जो किसानों के लिए और स्टूडेंट्स के लिए और बेरोजगारों के लिए तीनों को मिक्स काम करेगा उसी को मेरा वोट मिलेगा. और फिलहाल ऐसा कोई है नहीं, तो आप समझ सकते हो मैंने किसे वोट किया होगा. और अभी बाकी दोन नंबर गोष्ट करायची म्हणली आणि खरं सांगायचं म्हणलं तर लाईफची लागेली यल. क्या ही कर सकता हूँ मैं, बताओ ज़रा.
बकऱ्या सगळ्या खाय, दुधाला भाव नाही. पेमेंट दहा दिवसाला येतं, ते बी माझ्याकडं नाही येत, घरचेच घेऊन टाकी. अभ्यास करावा म्हणलं तर बकऱ्या वळायचं राहून जातं, बकऱ्या वळावं म्हणलं तर अभ्यासच राहून जातं. त्याच्यात पॉलिसीवाल्याचा फोन येतो, दोन चारशे रुपयाची का होईना पॉलिसी काढ. अरे बाबा, पॉलिसी द्यायला सुद्धा पैसे नाही यार, काय सांगू. यूट्यूब काय म्हणते ना त्याला, आर पी एम वाढीना. आर पी एम म्हणजे प्रत्येक हजार व्ह्यूला काहीतरी पैसे मिळतात ते, म्हणजे एक डॉलर, दोन डॉलर, तीन डॉलर, दहा डॉलर पाहिजे कमीत कमी आर पी एम, तेव्हा मला रोजचे दहा डॉलर बनले तर बनले. काय खरं आहे. आणि आणखीन एक गोष्ट, दहा बारा बकऱ्यात काही होत नाही आणि दहा बारा बकऱ्याच्या वर एका माणसाकडून काही होत नाही. तर ही गोष्ट क्या बताऊँ मैं अभी, सारे दुख मिटा के अगेन अपने नए वीडियो को शुरुआत करते. वंडी माहितीच आहे तुम्हाला, ह्याला लाईफ एन्जॉय करता आली पाहिजे माणसाला, जो कि मैं नहीं कर पा रहा हूँ, पता नहीं क्यों. तीन टाइम भाकर भेटतीये तर एक काय म्हणते ना त्याला, त्या स्टेजमध्ये चाललं गेलो का भाकर खायचं बी जीवर येतं आणि कमाईचं बी जीवर येतं. जीवर नाही येत, अलगच फिलिंग येते. पता नाही, कम्फर्टेबल झोन ज्याला म्हणतो त्याच्या बाहेर नाही मध्ये नाही, त्या कम्फर्टेबल झोनच्या मध्ये राहून ताण येऊ राहिला. आणि अभ्यास करायचं जर म्हणलं ना, त्या विषय सोडून आजपासून म्हणजे बऱ्याच दिवसापासून एका कायच्या तरी तयारीला लागेल मी, चालू आहे दम्मा दम्माला, कळेल येता दिवसात. आणखीन एक गोष्ट, बिझनेस सिरीज घेऊन यायची होती, पण साला कॅमेरामॅन भेटाना मला धडाचा. एक जण पाहिजे सपोर्टला, तेव्हा ते थोडंफार जमलं जमलं थोडंफार. म्हणलं झिरो टू मिलियनियर सिरीज आणायची होती. तुम्ही आयडिया चोरला तरी चालेल, कारण मला माहिती ते एवढं काही सोपं नाही. काय करू यार, लई झेंड लाईफ. लोकायला मित्र परिवार राहते, एक ग्रुप राहतो. आमचे सगळे मित्र बी असे सगळे कामाला लटकेले ज्याच्या त्याच्या. काम बी लय मुलखाचं, सात सात आठ आठ हजार रुपयाचेच करू आले. एक व्हिडिओ बनवूस तोवर येत नाही राव कोणी. द्या विषय सोडून. आता यूट्यूब जर म्हणायला झालं तर यूट्यूब काही एवढा पैसा देत नाही, त्याच्यामुळं जे जे यूट्यूबच्या नादी लागेले ना त्यांनी यूट्यूबचा नाद करू नये.
काहीच बोलू मी आता, बस बोला नंतर कधीतरी खूप जास्त शेळीपालनावरचा एखादा व्हिडिओ घेऊन येईन याच्यानंतर. Bye bye, love you all. इसी स्ट्रेस के साथ अलविदा लेता हूँ. Omraj Randhe signing off, bye bye. अरे हो जा भाई बहन.